हिशोब लवकर चला काढा
काय तुझी तू हिशेब हिशेब.
काढा लवकर.
हम्म.
आकाचं आणि मामाचं घेतलंच नव्हतं तुम्ही पैसे तर उगाचच म्हणताय.
हम्म. पोरी उगाच शहाणपणा करू नको, खाशील माझा.
घेतलंच नव्हतं तुम्ही पैसे तर.
हम्म.
तुम्ही कधी घेतल्यात सांगा मला, दाखवलं पण नाही तुम्ही पैसे घेतलेली. आणि उगाचच म्हणताय, कसा कशा पायी म्हणताय घेतली ती म्हणून? आ कशा पायी म्हणताय,
काय काय म्हणलं तो माहिती का बिल आपला हिशेब केलेला तर आणखी हिशेब झालेला माहितीच नाही का?
कशा पायी म्हणताय तुम्ही घेतली ती म्हणून? घेतलीच नाही तर ना, घेतलीच नाही तर ना, कशाला पायी म्हणताय उगाचच घेतली ती म्हणून?
हिशेब तर झाला नाही का?
उगाच आळ घेताय का तुम्ही? आळ घेताय माझ्यावर
लय शहाणी आहे.
का? दगड हे हांडते हिंडाली का तुम्हाला? दगड हाणत हिंडाली तुम्हाला? हा होय.
गप्प बस मग, पोरी मला डोकं खाऊन
<laughs> तुमचं डोकं तिथं, मी इथं बसले, मी कशाला डोकं खाते तुमचं? पसारा आवरा लवकर,
आवर नाही तर जाऊ दे, जाऊ दे.
आवरा पटकनी आवरा. पैसेच दिले नाही तर पाच कधी दिली ती तुम्हीच सांगा.
हम्म. शांत राहा, शिकू नको मला, उगाच बस शांत राहा.
आता शहाणपणा तुम्हाला कधी शि शहाणपणा शिकवायला शिकवायला लागले मी?
हम्म.
मी कशाला शहाणपणा शिकवते तुम्हाला? तुम्ही शिकवताय मला शहाणपणा. कसला असतो शहाणपणा अजून?
मला माहित नाही बाकीचं शांतपणा तू तू फोन लाव,
आकाचं मामाचं एवढं पन्नास हजार घेऊन काय केलं तुम्ही सांगा बरं मला.
तू फोन लाव बरं.
तुम्ही सांगा बरं आधी मला, आकाचं आणि मामाचं पैसे घेऊन काय केलं तुम्ही?
आणि ही आई घालायला उगाच झालं का शेड मारलेलं?
आणि मी कामाला घेते, आई घालायला कुठे गेलं ते पैसे?
हम्म. किती हा, किती किती दिलं तो?
माझं कुठे गेलं? माझं कुठे गेलं?
किती दिलं तो?
किती दिलं तर काढा हिशोब माझा पहिल्यापासूनचा, काढा ना हिशोब.
हम्म. किती दिलं तो असं?
किती दिलं असं काढा की हिशोब.
किती दिलं? येडा दाना.
तीच म्हणलं हिशोब काढा आधी, काढा पटकन हिशोब सांगा.